महायुती सरकारच्या विरोधात काँग्रेस पक्षाने शेतकऱ्यांसोबत पिठलं भाकरी खाऊन काळी दिवाळी साजरी केली. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अद्याप मदत न मिळाल्याच्या निषेधार्थ सोलापूर शहर काँग्रेसतर्फे काळी दिवाळी साजरी करण्यात आली. खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जुने जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ हे आंदोलन पार पडले. कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांनी पिठलं भाकर खाऊन प्रतिकात्मक काळी दिवाळी साजरी केली.
अरे मंत्री खातो पुरणपोळी, अरे मंत्री खातो पुरणपोळी, अरे मंत्री खातो पुरणपोळी, पुरणपोळी. शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या फडणवीस सरकारचा.
यावेळी चेतन नरोटे म्हणाले, सत्ताधाऱ्यांच्या बंगल्यात जल्लोष सुरू असताना शेतकऱ्यांच्या घरात अंधार आहे. मदतीच्या केवळ घोषणा होत आहेत, पण एकाही शेतकऱ्याला प्रत्यक्ष मदत मिळालेली नाही. सरकारच्या निष्क्रियतेवर आणि भ्रष्टाचारावर टीका करत त्यांनी तातडीने शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली.
जे शेतकरी ह्या मायबाप सरकारकडे वाट बघते, ह्या राज्याचे मुख्यमंत्री असतील व दोन्ही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी मोठी ह्या ठिकाणी घोषणा केली की शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर पैसे देतो. आज तगायत कुणाला 5 पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. ह्या राज्यातल्या शेतकरी वाट बघताय की मायबाप सरकार आम्हाला मदत करेल, पण यांची मदत ही फक्त कागदावरची आहे. हजारो कोटी त्यांनी सांगितलं की 33,000 कोटी या ठिकाणी या शेतकऱ्याला आम्ही देणार आहे. आज तगाईत 5 पैसे कुणाच्या देखील खात्यावर आले नाहीत. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या वतीनं ही दिवाळी शेतकरी मायबाप रडतोय, शेतकऱ्याचा दिवस आज अंधार आहे, शेतकरी कुठली खरेदी करू शकत नाही, शेतकरी दिवाळी साजरी करू शकत नाही, पण हे मंत्री संत्री हे मुख्यमंत्री मात्र बंगल्यामध्ये दिवाळी साजरी करतात. म्हणून आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी काळी दिवाळी या ठिकाणी साजरा करतोय.
आंदोलनाला काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.